नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 2 मार्चच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता काव्या आणि पार्थचा गृहप्रवेश होतो. आता काव्या लक्ष्मीच्या पावलांनी देशमुखांच्या घरी प्रवेश करत असते. त्याचवेळी आता मानिनीताई जीवाला आवाज देतात आणि म्हणूनच काव्या मागे वळून पाहते. आता काव्यासोबत पार्थ देखील मागे वळून पाहतो, तर जीवासोबत नंदिनी आलेली असते. तर पार्थ म्हणू लागतो, जीवा आणि नंदिनी? तर मानिनीताई म्हणतात की हो, जीवा आणि नंदिनीचं लग्न झालं आहे. आता हे ऐकल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. काव्याला काय करावं काहीच कळत नाही. काव्या धक्क्यानेच नंदिनी आणि जीवाकडे पाहत मनाशीच म्हणू लागते, जीवा आणि ताईचं लग्न झालं आहे. आता मात्र तिच्यासमोर दुसरा कुठलाच पर्याय नसतो. ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलेलं असतं त्या व्यक्तीनेच आता आपल्या ताईसोबत लग्न केलं आहे. ही गोष्टच काव्याला सहन होत नाही. काव्या तिथेच कोसळते. तर त्यावेळी मानिनीताई जीवा आणि नंदिनीला म्हणतात, तुम्हीसुद्धा दोघे पुढे या. असं म्हणत आता काव्या आणि पार्थसोबत देशमुखांच्या घरी नंदिनी आणि जीवाचाही गृहप्रवेश होतो. परंतु पुढे काय होईल? काव्याच्या मनात नंदिनीविषयी गैरसमज तर निर्माण नाही ना होणार? दोघेही एका घरात सुखाने नांदतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.